नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे अजून तुम्हाला सांगतो आहे की आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच नाही आहे, छोट्यांबरोबर मोठ्यांसाठीही आमचा चॅनल तेवढाच उपयुक्त आहे, तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे इग्नोर करू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. आज आहे का आजचा व्हिडिओ आहे नॉनस्टॉप 25, नॉनस्टॉप टॉप-25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 73. पहिला वाक्य, पहिला बघा, त्याने बाटली उलटी केली आणि हलवली. त्याने बाटली उलटी केली आणि हलवली. वाक्य ना, He turned the bottle upside down and shook it. He turned the bottle upside down. Upside down म्हणजे उलटी केली, अँड शूक it, shook it म्हणजे हलवली. असं आहे ते. कसं आहे वाक्य हे भूतकाळाचं आहे, त्याच्यामुळे turn the bottle upside down आलेलं आहे, परत शूक आलेलं आहे, म्हणजे दोन्ही पण काय आलेलं आहे ते क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे, कारण ऑब्व्हियसली तो past tense आहे म्हणून. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मला समजते की मी कदाचित जगातील सर्वात इष्ट माणूस नाही. मला समजते की मी कदाचित जगातील सर्वात इष्ट माणूस नाही. वाक्य बघा, मला समजते की म्हणजे I realise, मला समजते की I realise मी कदाचित जगातील सर्वात इष्ट माणूस नाही. वाक्य ना, I may not be the most desirable man in the world. I may not be the most desirable, desirable means इष्ट, मॅन म्हणजे माणूस, इन the world, world म्हणजे जगातील. असं वाक्य आहे. I realise I may not be the most desirable man in the world. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मी मदत करण्यासाठी काही करू शकतो का हे पाहण्यासाठी मी येथे आलो आहे, परंतु माझ्यासाठी काहीही आहे असे दिसत नाही. वाक्य खूप मोठं दिसतं आहे, पण ते आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे कट कट करून ते आपण घ्यायचं आहे. मी मदत करण्यासाठी काही करू शकतो का हे पाहण्यासाठी मी येथे आलो आहे, एवढं वाक्य घेऊया पहिल्यांदा.
I came here to see if there is was something I could do to help. हे एवढ्यापर्यंत म्हणजे I came here म्हणजे मी इथे आलो आहे असं पहिलं आहे. टू सी पाहण्यासाठी, if there was something I could to do help म्हणजे काही मदत हवी आहे का हे बघण्यासाठी आलो आहे, एवढ्यापर्यंत ते वाक्य आहे. त्याच्यानंतर दुसरं जे वाक्य स्टार्ट होतं म्हणजे त्याला जोडून ते, परंतु माझ्यासाठी काहीही आहे असे दिसत नाही, हे नंतर आहे बघा. But there doesn't seem to be anything for me to do. But there doesn't seems to be anything for me to do असं वाक्य आहे. दोन्ही जरा हे करा, ते म्हणजे वेगळं करा आणि त्यानंतर ते करा, म्हणजे तुम्हाला मोठं वाटणार नाही. डायरेक्ट वाक्य कसं होतं? I came here to see if there was something I could do to help, but there doesn't seem to be anything for me to do. आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, ते भांडले. ते भांडले वाक्य ना, They quarrelled. They quarrelled. Quarrelled म्हणजे भांडणे. क्वेरल होतं, ईडी आहे कारण भांडले भूतकाळ आहे म्हणून त्याला ईडी लागलेला आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, त्यांनी लग्न केले. त्यांनी लग्न केले वाक्य आहे ना, They got married. They got married. हे पण भूतकाळचं आहे, त्याच्यामुळे गॉट मॅरिड आलेलं आहे. त्यांनी लग्न केलं, They got married. त्याच्यानंतर सहावं वाक्य, ते दोघे चांगले आहेत. ते दोघे चांगले आहेत वाक्य ना, They are both good. They are both good म्हणजे ते चांगले आहेत. दे नंतर आर आलेलं आहे कारण दोघं जण आहेत म्हणून. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघू. त्यांनी बोलणे बंद केले. त्यांनी बोलणे बंद केले. त्यांनी, त्यांनी म्हणजे ते आहेत म्हणून ते आलेलं आहे बघा. They stopped talking. They stopped talking. Stopped म्हणजे बंद केले, बोलणे म्हणजे टॉकिंग. They stopped talking. त्याच्यानंतर आठवं वाक्य, त्यांनी मला तिथे जायला लावले. त्यांनी मला तिथे जायला लावले वाक्य ना, They made me to go there. They made me to go there म्हणजे तिथे जायला लावले. त्यांनीसाठी ते आलेलं आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य, ते नावेत किंवा होडीत चढले. ते नावेत किंवा होडीत चढले हे पण भूतकाळचंच आहे म्हणून वाक्य बघा, They got into the boat. They got into the boat. चढले, गॉट इन टू the बोट म्हणजे आतमध्ये, नावेमध्ये.
त्याच्यानंतर 10वं वाक्य, ते म्हणतात प्रेम आंधळं असतं. ते म्हणतात प्रेम आंधळं असतं. ते म्हणतात म्हणजे they say. They say आलेलं आहे. Love is blind. They say love is blind म्हणजे प्रेम आंधळं असतं. त्याच्यानंतर 11वं वाक्य, ते सुरू होणार आहेत. ते सुरू होणार आहेत. वाक्य ना, they are about to start. They are about to start म्हणजे ते सुरू होणार आहे. They are about to start. Start होणे म्हणजे सुरू होणे. त्याच्यानंतर 12वं, ते शाळेजवळ राहतात. ते शाळेजवळ राहतात. आता ते, ते म्हणजे दे आलं. They live near the school. They live near the school म्हणजे ते जवळ राहतात. साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, म्हणून दे सोबत नंतर लिव्ह आलेलं आहे, कारण तो प्लुरल्स दे असल्यामुळे त्याला एस ES वगैरे काय लागणार नाही क्रियापदाला, म्हणून लिव्ह फक्त लिव्हच आलेलं आहे. आणि नियर the school म्हणजे शाळेजवळ. त्याच्यानंतर 13वं वाक्य, ते एकमेकांकडे पाहून हसले. ते एकमेकांकडे पाहून हसले. वाक्य ना, they smiled at each other. They smiled at each other. They म्हणजे ते, हसण्यासाठी स्माइल्ड आलेलं आहे. हसले, हसले, हसलेले आहेत, भूतकाळ आहे, म्हणून they smiled at each other. At each other means एकमेकांबरोबर, एकमेकांसोबत. त्याच्यानंतर 14वं वाक्य, त्यांनी लवकर सुरुवात करण्याचे मान्य केले. त्यांनी लवकर सुरुवात करण्याचे मान्य केले. वाक्य ना, they agreed to start early. They agreed to start early. Agreed करणे म्हणजे काय? मान्य करणे. स्टार्ट अर्ली म्हणजे लवकर सुरुवात करण्याची, म्हणजे they agreed to start early. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं वाक्य, त्यांनी लहान मुलीला दत्तक घेतले. त्यांनी लहान मुलीला दत्तक घेतले. त्यांनी म्हणजे पण देज होतं. दे नंतर काय ना, they adopted. Adopted means दत्तक घेणे. The little girl. The little girls means लहान मुलगी. They adopted the little girl. त्याच्यानंतर 16वं वाक्य, ते मला अधूनमधून भेटायला यायचे. ते मला अधूनमधून भेटायला यायचे. वाक्य येणार, they visited me occasionally. They visited me occasionally. अधूनमधून, अधूनमधून म्हणजे ऑकेजनली. दे म्हणजे ते अँड व्हिजिटेड, व्हिजिटेड देणे म्हणजे काय करणे? भेटायला येणे. त्याच्यासाठी व्हिजिटेड केलेलं आहे. यायचे कारण भूतकाळ आहे म्हणून व्हिजिटेड झालेलं आहे, ईडी लागलेला आहे.
त्याच्यानंतर 17 वाक्य, त्यांनी मला पत्ते खेळण्यासाठी आमंत्रित केले. त्यांनी मला पत्ते खेळण्यासाठी आमंत्रित केले. वाक्य येणार, They invited me to play cards. They invited me to play cards. Cards म्हणजे पत्ते खेळण्यासाठी. इन्व्हायटेड करणे म्हणजे आमंत्रित करणे, प्ले म्हणजे खेळण्यासाठी. असं वाक्य आहे, They invited me to play cards. त्याच्यानंतर नेक्स्ट 18 वाक्य, ते खरे असल्याचे त्यांनी ठासून सांगितले. ते खरे असल्याचे त्यांनी ठासून सांगितले. वाक्य येणार, They asserted that it was true. They asserted that it was true. ठासून, ठासून सांगणे म्हणजे असर्टेड. लक्षात घ्या, ठासून सांगणे, असर्टेड करणे. It was true, it was true. True म्हणजे ते खरं आहे असं त्यांनी काय सांगितलं, ठासून सांगितलं म्हणजे आत्मविश्वासाने सांगितलं असं आहे ते. त्याच्यानंतर 19वा वाक्य, प्रत्येक वेळी ते बोलतात वाद घालतात. प्रत्येक वेळी ते बोलतात वाद घालतात. वाक्य येणार, Every times they talk they argue. Every times they talk they argue. Argue करणे म्हणजे वाद घालणे. एव्हरी टाईम म्हणजे प्रत्येक वेळी, they talk म्हणजे ते बोलतात. Every time they talk they argue. त्याच्यामुळे काय होतो, वाद निर्माण होतो. त्याच्यानंतर 20वा वाक्य, त्यांनी संयुक्त निवेदनावर सहमती दर्शविली. त्यांनी संयुक्त निवेदनावर सहमती दर्शविली. वाक्य येणार, They agreed on a joint statement. They agreed on a joint statement. Joint statement म्हणजे संयुक्त निवेदन. ॲग्रीड होणे म्हणजे सहमती, म्हणजे they agreed on a joint statement म्हणजे संयुक्त निवेदनावर सहमती दर्शवली. त्याच्यानंतर 21वा नेक्स्ट, त्यांनी त्याच्यावर खोटे बोलल्याचा आरोप केला. त्यांनी त्याच्यावर खोटे बोलल्याचा आरोप केला. वाक्य येणार, They accused him of telling a lie. They accused him of telling a lie. Telling a lie म्हणजे खोटे बोलण्याचा. ॲक्यूज करणे म्हणजे काय केलं त्याने, आरोप केला. लक्षात घ्या, आरोप करणे म्हणजे ॲक्यूज करणे. हिम म्हणजे त्याच्यावर, त्यांनी म्हणजे दे आलं. They accused him of telling a lie. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा 22, ते संपूर्ण दिवस समुद्रकिनाऱ्यावर घालवतात. ते संपूर्ण दिवस समुद्रकिनाऱ्यावर घालवतात. वाक्य येणार, They spend the entire day on the beach. They spend the entire day. लक्षात घ्या, entire day. Entire day means संपूर्ण दिवस. संपूर्ण दिवस कुठे घालवतात तर समुद्रकिनाऱ्यावर म्हणजे ऑन the beach. Beach म्हणजे समुद्रकिनारा, असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर 23वं वाक्य, ते आम्हाला बागेत जाऊ देणार नाहीत. ते आम्हाला बागेत जाऊ देणार नाहीत. लक्षात घ्या, जाऊ देणार नाहीत. जाऊ देणार नाहीत म्हणजे गेलेले नाहीत, जाणार आहेत. म्हणजे ते भविष्यकाळाचं वाक्य आहे ते, भविष्यकाळाचं. आता भविष्यकाळामध्ये काय वापरतात? विल वापरलं जातं. म्हणून वाक्य बघा, They won't allow us to enter the garden. They won't allow us to enter the garden. इथे लक्षात घ्या, will not. Will नॉटचं ज्यावेळी शॉर्ट फॉर्म्स तुम्ही करता, शॉर्ट फॉर्म्स म्हणजे कॉन्स्ट्रक्टेड जो फॉर्म्स असतो त्याचा, म्हणजे will नॉटचा शॉर्ट फॉर्म म्हणायला गेलं तर तो वोंट येतो. लक्षात घ्या, वोंट येतो. WON'T असं येतं, वोंट येतं. म्हणून इथे आलेलं आहे बघा, They won't allow us to enter the garden. त्या लक्षात घ्या, विल नॉटच आहे, त्याचं वोंट झालेलं आहे. त्याच्यानंतर 24वं वाक्य, त्यांना खरोखर काय झाले हे जाणून घ्यायचे होते. त्यांना खरोखर काय झाले हे जाणून घ्यायचे होते. वाक्य येणार, They really wanted to know what happened. They really wanted to know what happened. म्हणजे त्यांना जाणून घ्यायचं होतं की काय झालं होतं खरोखर, असं आहे ते. They really wanted to know what happened. त्याच्यानंतर 25वं वाक्य, माझ्या माहितीनुसार ते नेहमी त्यांचे शब्द पाळतात. माझ्या माहितीनुसार ते नेहमी त्यांचे शब्द पाळतात. वाक्य येणार, As far as I know they always keep their word. Keep their word म्हणजे शब्द पाळणे. लक्षात घ्या, कीप their words म्हणजे शब्द पाळणे. As far as I know म्हणजे माझ्या माहितीनुसार, म्हणजे मला जेवढी माहिती आहे त्यानुसार, they always म्हणजे ते नेहमी शब्द पाळतात, म्हणजे कीप their words असं वाक्य आहे ते. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. तुम्हाला माहिती असतील, वाचल्यावर कळतील की महत्त्वाची आहे. साईड बाय जरी ही वाक्य असली तरी ही आपल्याला बोलावी लागतात. आता daily use sentencesमध्ये केव्हा केव्हा बोलावी लागतात, केव्हा केव्हा बोलावी लागत नाही. पण आउटसाईडमध्ये ज्यावेळी आपण जातो त्यावेळी आपल्याला ही बोलण्यास भागच असतात. त्याच्यामुळे ही पण खूप महत्त्वाची आहे आणि ती आपल्याला करावीच लागतात. त्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित करा. लक्षात नाही आलं तर पुन्हा बघा व्हिडिओ आणि त्याप्रमाणे प्रयत्न करत राहा, प्रॅक्टिस करत राहा, कारण प्रॅक्टिस केल्यावरच तुम्ही परफेक्ट होणार आहात. त्यामुळे इग्नोर करू नका. सगळी कुठलीही वाक्य असू दे, वाक्य ही महत्त्वाची असतातच. त्याच्यामुळे प्रत्येक आपल्याला जेवढी वाक्य जास्त येतील तेवढं आपलं त्या भाषेवर प्रभुत्व जास्त असतं, आपला कंट्रोल त्या भाषेवर असतो. त्याच्यामुळे सगळी जी वाक्य आहेत ती व्यवस्थित करायची आणि लक्ष देऊन करायची.
आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने आपण काय करायचं? ट्राय करत राहायचे, प्रयत्न करत राहायचं, तर आपल्याला काय इंग्रजी कठीण वाटणार नाही आणि आपण लवकर ती काय करू शकतो? शिकू शकतो, लर्न करू शकतो. त्याच्यानंतर आता त्याचबरोबर आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्यांना पण आमच्या व्हिजिट करायला विसरू नका. आणि फक्त व्हिजिट करू नका, तर आम्हाला फॉलो पण नक्की करा. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून आणि लिंक्ड इन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यांना पण आम्हाला अवश्य भेट द्या. चला तर भेटणार आहोत आता आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन सेंटेन्सेस घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.